आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नववर्ष स्वागत सोहळ्यासाठी अवघे शहर सज्ज. नवीन वर्षाच्या स्वागताचा जल्लोष साजरा करण्यासाठी अवघे शहर सज्ज झाले आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात विविध कार्यक्रमांची तसेच मेजवान्यांची रेलचेल असून यासाठी सारेजण उत्सुक आहेत. शहरातील हॉटेल्सच्या बरोबरीने शेतवडीमध्ये देखील भरपूर पार्ट्यांचे नियोजन करण्यात आले असल्याचे दिसून येत आहे. नववर्ष स्वागतासाठी अवघे शहर सज्ज होत असून कॅम्प परिसरात ओल्डमॅनच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत. ओल्डमॅनच्या प्रतिकृती जाळून नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा शहर आणि परिसरात जपली आहे. त्यामुळे कॅम्पसह उपनगरी भागात देखील रेडीमेड ओल्डमॅनसह बनवण्यात आलेले ओल्डमॅन उभे ठाकल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील प्रत्येक अधिकारी मंगळवारी रात्री गस्तीवर असणार आहे. नशेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी सर्व तयारी केली असल्याचे पोलीस आयुक्त याळा मार्टिन मार्बन्यांग यांनी सांगितले. येत्या नवीन वर्षाच्या स्वागतादरम्यान दारू पिऊन गाडी चालवणे आणि ट्रिपल सीट दुचाकी चालवण्याविरुद्ध कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस आयुक्तांनी दिला आहे. श्री सिद्धलिंग स्वामींना संरक्षण देण्याची मागणी. श्रीराम सेना राष्ट्रीय अध्यक्ष श्री सिद्धलिंग स्वामींना संरक्षण द्यावे तसेच त्यांच्या हत्येचा कट रचणाऱ्यांना अटक करावी, याशिवाय या षडयंत्राचा असणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी श्रीराम सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या षडयंत्राचा मास्टरमाइंड असणारा प्रियांक खरगे यांच्या PAला अटक करण्यात यावी तसेच प्रियांक खरगे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील श्रीराम सेनेने केली आहे.
या संदर्भातील निवेदन श्रीराम सेना कार्यकर्त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. दुर्बल घटकांच्या समस्यांबाबत योग्य कारवाईची सूचना. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात मंगळवारी अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम विषयक बैठक पार पडली. यावेळी जिल्हा दक्षता व पुनरावलोकन समितीचे सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. अनुसूचित जाती व जमातीच्या नेत्यांनी यावेळी अत्याचार, नुकसान भरपाई वाटप, शैक्षणिक समस्या, स्मशानभूमी तसेच महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसह विविध मुद्दे मांडले. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. तसेच सदर समस्यांसंदर्भात तातडीने तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या संदर्भात अनुसूचित जाती जमातीचे नेते मरेप्पा अर्जुन गोडेनवर यांनी अधिनियमांच्या उद्दिष्टावर भर देत समस्यांचे निराकरण आणि आवश्यक सुविधांची पूर्तता करण्यासाठी बैठकीत चर्चा झाल्याचे सांगितले. यावेळी मल्लेश चौगुले यांनी देखील आपले विचार मांडले. तसेच सफाई कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत दक्षता घेण्याची मागणी केली. मनपाच्या सफाई कर्मचाऱ्याला मारहाण. कचरा वर्गीकरणावरून शास्त्रीनगर येथे सफाई कामगाराला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. शास्त्रीनगर येथील सातवा क्रॉस येथे ही घटना घडल्याची माहिती मनपाकडून देण्यात आली. तेथील एका दाम्पत्याने व त्यांच्या मुलाने सफाई कामगाराला मारहाण केली. या घटनेनंतर सफाई कामगाराने व त्यांच्या सहकाऱ्यांनी थेट खडेबाजार पोलीस स्टेशन गाठले. त्या तिघांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पण या घटनेनंतर दाम्पत्य व त्यांचा मुलगा बाहेरगावी गेल्यामुळे पोलिसांकडून पुढील कार्यवाही झालेली नाही. परत आल्यानंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. रविवारी न्यू गांधीनगर येथे देखील अशाच प्रकरणातून वादावादी घडली होती. त्यामुळे शहरात कचरा वर्गीकरणाचा मुद्दा चांगलाच वादग्रस्त ठरला असल्याचे दिसून येत आहे. नववर्षाच्या तोंडावर रेल्वे बुकिंगची वेबसाईट झाली ठप्प. Indian Railway Catering and Tourism Corporation म्हणजेच IRCTCची वेबसाईट पुन्हा एकदा डाऊन झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. नववर्ष साजरे करण्यासाठी पर्यटनाला गेलेल्या आणि जाण्याचे नियोजन करत असलेल्या प्रवाशांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. तात्काळ तिकीट बुकिंग दरम्यान ही समस्या सकाळी 10च्या सुमारास सुरू झाल्याचे अनेक प्रवाशांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हटले आहे. गेल्या आठवड्यातही IRCTCच्या सर्व्हरमध्ये असाच बिघाड झाला होता. सर्व्हर बंद झाल्यामुळे देशभरातील असंख्य प्रवाशांना तिकीट बुक करण्यात अडचणी आल्याने त्यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान IRCTC website down होण्याची ही महिन्यातील तिसरी वेळ आहे. त्यामुळे प्रवासी वर्गातून मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. यामध्ये तात्काळ सुधारणा होण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. मुडलगी येथे तरुणाचा खून.
शेतात पाणी सोडण्यावरून तिघांमध्ये झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन खून झाल्याची घटना गोकाक तालुक्यातील मुडलगी गावात घडली आहे. रामाप्पा बसवंतप्पा कौजलगी असे मृत व्यक्तीचे नाव असून सिद्धाप्पा मल्लाप्पा कौजलगी हा खुनाचा आरोपी आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की सोमवारी रामाप्पा त्याचे वडील बसवंतप्पा शेतात पाणी घालत होते. त्यातच सिद्धाप्पा याच्याबरोबर पिता पुत्राचे पाण्यासाठी भांडण झाले आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. सिद्धाप्पाने रामाप्पाला आपल्या हातातील काठीने मारहाण केली असता रामाप्पा गंभीर जखमी झाला. उपचाराचा उपयोग न होता त्याचा मृत्यू झाला. रामाप्पाचे वडील बसवंतप्पा गंभीर जखमी झाले असून त्यांना गोकाक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या